जालन्यात लाडकी बहीण योजनेचे साडेसात हजार रुपये जालन्यातील जळगाव सोमनाथ येथील विलास भुतेकर यांना मिळाले होते पाच डिसेंबर रोजी त्यांच्या खात्यामध्ये योजनेचे साडेसात हजार रुपये जमा झाले होते दरम्यान आज त्यांनी प्रशासनाशी संपर्क साधून आलेले साडेसात हजार रुपये महिला आणि बालकल्याण विभागाला परत केले जो प्रकार आहे तुम्ही सगळा बघितलेला किती लाडके भाऊ आपल्या आपल्या तालुक्यामध्ये आहे काही सर्वेक्षण केला काही के अंदाज आहे नाही काम करताय नाही नाही असे प्रकार घडलेले नजर चुकीने आधार कार्ड महिलांची पुरुषांची आधार कार्ड लिंक असल्यामुळे ते पेमेंट त्यांच्या खात्यात जमा झालेलं आहे परंतु असे विलासराव भुतेकर यांचा मला सुरुवातीलाच फोन आला किंवा माझ्या कोण असं आधार कार्ड जोडलं गेला आणि त्याला अप्रुव्हल पण आला त्यावेळेसच आम्ही एसीडी सी डी यांची चर्चा केली त्यांनी त्यावेळेस सांगितलं की आपल्याला हेड वगैरे उपलब्ध झाले की त्यांचे जे पेमेंट आलेले आपण त्या हेडमध्ये जमा करू आणि असले अनेक को जर कोणी लाभार्थी असेल तर त्यांनी महिला बालकल्याण विभागाशी संपर्क साधून संबंधित हेडमध्ये आपले पैसे जमा करावे असं शासनाच्या वतीनं ही पत्र काढण्यात आलेलं आहे बुद्धीकर साहेब काय सांगाल तुम्ही आज लाडके बैल योजनेचे पैसे जिल्हाधिकारी कार्यालयात जमा केले ते नेमकी कसे पैसे तुम्हाला मिळाले माझ्या ऑनलाईन करताना नजर चुकीना माझ्या आधार नंबरवर विशेषचा फॉर्म भरला गेला आणि आधार माझं लिंक असल्यामुळे ते पैसे पाच डिसेंबर रोजी माझ्या खात्यामध्ये साडेसात हजार रुपये जमा झाले आणि मग ते जमा झाल्यानंतर मी बँकेत चौकशी केली असता ते लाडक्या बहिणीचे आम्ही त्याच्यानंतर मग मानेगावचे स सरपंच संतोष देगळे यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्यांनी त्यांना बोलून आम्ही आज कलेक्टर ऑफिसलाच पैसे परत जमा करत आहोत कधी पैसे आले आणि तुम्ही स्वतः अर्ज केलेला होता हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जमा झाली साडे नऊ वाजता विलास एकनाथ गुतिकर जळगाव